Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. नमस्कार मंडळी, मी निकिता शिंदे my mahanagar manini तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा बाप्पा स्पेशल असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता माझ्या बाजूला अगदी खूप छान सुंदर बाप्पाची मूर्ती आहे. आजचा व्हिडिओ बाप्पा स्पेशल असणार आहे कारण आज आपण एका अशा स्टॉलला भेट देणार आहोत जिथे सुंदर बाप्पाच्या मूर्त्या, अगदी वस्त्रांनी सजलेल्या बाप्पाच्या मूर्त्या, त्याच्यामध्ये धोतर, फेटे हे घातलेले बाप्पा तुम्हाला इथे मिळून जातील. एक्झॅक्ट लोकेशन सांगायचं झालं तर करी रोड स्टेशनला तुम्ही आलात ना की भारत माता सिनेमा जवळ अविघ्न पार्कच्या समोर तुम्हाला Amar arts म्हणून एक छोटंसं शॉप दिसेल. तिथे तुम्हाला या बाप्पाच्या सुंदर आणि आकर्षक मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तुम्ही इथून बाप्पा घेऊ सुद्धा शकताय. तर आता आपण पाहूयात की नेमक्या कोणत्या कोणत्या रूपातले बाप्पा आहेत इथे आणि वस्त्रांनी सजलेले नेमके कसे बाप्पा आहेत तिथे तुम्हाला कस्टमाइज सुद्धा करून मिळणार आहे. तर चला पाहूयात आपण. आपल्यासोबत आहेत अमर आर्ट्सचे ओनर अमर वाईकर दादा. तुमचं my mahanagar manini खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी तर प्रेक्षकांना हे सांगा की यावर्षी नवीन कोणत्या कोणत्या बाप्पाच्या मूर्त्या आल्या आहेत?
यावर्षी नवीन बाप्पाच्या मूर्त्यामध्ये थोडा ट्रेंडिंग मध्ये थोडा आहे तर चिंतामणी पॅटर्न आहेत आणि ओपन मूर्त्या असं त्याला धोतर वगैरे घालता येणार आणि लोकांना मूर्त्या आवडतात, अशा कस्टमाइज केलेल्या मूर्त्या असतात, त्या मूर्त्या त्यांना आवडतात, त्याच मूर्त्याचं सध्या करून ट्रेंडिंग चाललेलं आहे.
आणि मग यावर्षी जास्त मागणी ही शाडू मूर्त्यांना आहे की पीओपीच्या मूर्त्यांना?
पीओपीच्या मूर्त्यांना सर्वात जास्त मागणी आहे. शाडू माती पण मूर्ती आहेत माझ्याकडे, पण जसा पीओपीला रिस्पॉन्स जसं शाडू मातीला नाही आहे.
म्हणजे तुमच्याकडे शाडू पण आहेत आणि पीओपी पण आहे. आणि बाकी तुम्ही वस्त्रांनी सजलेले बाप्पा पूर्ण कस्टमाइज करून देता.
कस्टमाइज करतो, जसं त्या लोकांना पाहिजे असतील कलर कॉम्बिनेशन वगैरे कसे पाहिजे असेल तसे आम्ही कस्टमाइज करून देतो. कुणाला फेटा पाहिजे, हा फेटा पाहिजे, कोणता कलरचा पाहिजे, कसा शालूमध्ये फेटा पाहिजे, तसं तुम्हाला पाहिजे तसं आम्ही कस्टमाइज करून देतो.
आणि किती फुटांपासून ते किती फुटांपर्यंत बाप्पाच्या मूर्ती अवेलेबल आहेत?
आपल्याकडे एका फुटापासून ते चार फुटापर्यंत बाप्पांच्या मूर्त्या घरगुती आहेत.
इथे आपण बघू शकतो इथे असे वस्त्रांनी सजलेले अगदी फेटा आणि इथे फेटा आणि इथे धोतर खूप छान सजवलंय. तर आपण त्यांनाच विचारूया, दादा ही किती फुटांची मूर्ती आहे?
ही दोन फुटाची मूर्ती आहे.
अच्छा, आणि याच्यामध्ये मोठी साईज वगैरे पण अवेलेबल आहे?
याच्यामध्ये अडीच फूट साईज येते, याच्यामध्ये बारीक साईज येते दीड फूट आणि एक तीन फूट साईज येते. सर्व
आणि मला समजा एखाद्या कस्टमरला म्हणजे इथे फेटा आणि धोतर वेगळ्या रंगाचं हवंय, ते सुद्धा तुम्ही कस्टमाइज करून देता?
कस्टमाइज करतो, त्याच्यासाठीच ही मूर्ती फेमस आहे. याच्यामध्ये तुम्हाला फेटा, धोतर वगैरे तसं आता हा धनगरी फेटा आहे.
हम्म.
दुसरा फेटा पाहिजे असेल तुम्हाला मराठमोळा फेटा तसा येणार, गुजराती फेटा पाहिजे असेल गुजराती फेटा येणार. त्याच्यामध्ये तुम्ही कस्टमाइज करू शकतो. काही काही लोकांना दीड फूट लागते, दोन फूट लागते. त्याच्यामध्ये तीन साईज, चार साईज अवेलेबल आहेत, दीड, दोन, अडीच आणि साडेतीन.
बरं, मला अजून एक प्रश्न असा होता की कोणत्या कोणत्या रूपातले बाप्पा आहेत इथे?
ऍक्च्युली आता तुम्हाला सांगायचं म्हटलं ना, आता हा बाजूला बघितला तर हा बाजीराव आलाय, बाजीराव फेटामध्ये हा धनगरी आहे. दुसरा फेटा बोलला तर हे ब्राह्मणी बैठक आहे, ब्राह्मणी बैठक आहे.
हम्म.
आणि एक तुम्हाला फेमस असेल वाटत असेल तर टिटवाळ्याचा आपला गणपती, टिटवाळ्याचा गणपती तसा आहे.
अच्छा. हम्म हम्म.
त्याच्यामध्ये तुमच्या
याला सुद्धा समजा धोतर लावून हवं असेल तर तुम्ही ते करून देणार?
कस्टमाइज करून देतो तुम्हाला, ज्यांना लोकांना पाहिजे असेल ना तसं प्रत्येक मूर्तीला धोतर फेटा वगैरे घालू शकतो, पण प्रत्येक जण आपल्या चॉईसच्या प्रमाणे हे करत असतो.
हम्म हम्म. अच्छा.
तर पाठी बघितलं तर सिद्धिविनायक आहे आपला फेमस आहे तो.
हम्म हम्म. lalbaugcha raja खूपच फेमस आहे. अगदी छोट्याच्या छोट्या मूर्त्या सुद्धा घरामध्ये बसवल्या जातात. की तिथे पण आपण एक लालबागची मूर्ती दिसते. दादा, आता लालबागच्या मूर्तीमध्ये असे कपडे वगैरे कस्टमाइज करून लोक घेत आहेत का?
कस्टमाइज करून लोक घेतात ह्यामध्ये भरपूर लोकांना आवडतात ते करून घेतले तर जातात आहेत, भरपूर जातात, कपडे घातलेले आहेत तसे.
म्हणजे खूप या मूर्त्या अशा जात आहेत बाहेर, म्हणजे असेच कपडे घातलेले आत्ताचे. वाव, मस्त, खूप छान. वेगवेगळ्या रंगाचा फेटा हवा असेल तुम्हाला, धोतर वेगळ्या रंगाचं हवं असेल तेही तुम्हाला इथे कस्टमाइज करून मिळेल. इथे तुम्ही बघू शकता या कपड्याला खूप छान अशी डिझाईन आहे, छोटे छोटे मणी लावले आहेत. परत इथे दंताला सुद्धा खूप छान डेकोरेट केलं, इथे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर वाटते ही मूर्ती. तुमच्याकडे आउट ऑफ कोणत्या बाप्पाच्या मूर्त्या जातात का?
आउट ऑफ मूर्ती जातात. आता ही मूर्ती आहे ना, ही लुधियानाला जाणार आहे.
हम्म.
आपण लुधियानापासून राजस्थान, नागौर, म्हणजे इंडियामध्ये जेवढे पॉसिबल ठिकाण असतील ना, स्टेशनच्या जवळ असतील तेवढं आपण तिथे डिलिव्हरी करू शकतो, करून देऊ शकतो आपण. फक्त स्टेशन जवळ पाहिजे, कारण काय पूर्ण डोअर टू डोअर सर्व्हिस देऊ शकत नाही, पण स्टेशन जवळ असेल तिथं आपण लुधियाना जास्त करून मूर्त्या जातात आपल्याकडून राजस्थानला जातात.
वाव, म्हणजे आपण बघितलं ना इथे आउट ऑफ इंडिया सुद्धा मूर्त्या जातात, आउट ऑफ महाराष्ट्र सुद्धा मूर्त्या जातात. तुम्ही अगदी घर बसल्या तुम्हाला हवी तशी मूर्ती तुम्ही इथून घेऊ शकता. तुम्हाला कस्टमाइज करून हवी असेल ती सुद्धा तुम्हाला इथे करून मिळणार आहे. इथे आपण बघू शकतो इथे खूप गोड छोटीशी अशी मूर्ती आहे. तुमच्याकडे या साईजच्या कोणत्या कोणत्या रूपातले बाप्पा आहेत?
ह्या छोट्यामध्ये हा मोदकवाला आहे सर्वात जास्त.
किती फुटांची आहे ही?
हा एक फुटांची आहे. एक फुटांमध्ये भरपूर ऑप्शन आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये कोळी आहे गणपती, एक आपले स्वामींचे आहेत, एक ब्राह्मण बैठक आहे आणि बाळमूर्ती आणि चंद्रावरती पण बाळमूर्ती आहे आपल्याकडे.
हम्म हम्म. हा. हम्म. या सुद्धा तुम्ही अशा छान डेकोरेट वगैरे करून देता.
एक ज्यांना जसे पाहिजे असेल तसं करून देतो. याला तुम्ही बोलला तर ऍटलीस्ट धोतर फेटा मारा तरी आम्ही करून देतो, फेटा असं लावून देतो.
वाव, इतक्या छोट्या मूर्तीला धोतर फेटा सुद्धा लावून देता. वाव, खूप मस्त गोड मूर्ती आहे. सध्या आपण पाहायला गेलो तर राम मंदिर आणि अयोध्येची क्रेज अजूनही सगळ्या लोकांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. इथेच अगदी सेम तशीच मूर्ती आहे. इथे आपण बॅकएंडला जर बघितलं इथे अयोध्येचं मंदिर लावलंय, या मूर्तीबद्दल काय सांगाल?
ही मूर्ती आहे अयोध्येची. ह्या वर्षीची म्हणजे चांगली मूर्ती आहे ट्रेंडिंग मध्ये, कारण ह्या टायमिंगला अयोध्येचं मंदिर पण बनलेलं आहे. या वर्षी त्याच्या हिशोबाने ही मूर्ती बनवलेली आहे. बाकी काय तीन फुटाची मूर्ती आहे आणि याच्यामध्ये साईज सर्व साईज अवेलेबल आहे.
म्हणजे हे वेगळं असं सेपरेट लावलंय या मूर्तीसाठी की
नाही, हे अटॅच येतं. जर वेगळं पाहिजे असेल तर वेगळं पण आपण देऊ शकतो.
म्हणजे दुसऱ्या कोणत्या मूर्तीला हवं असेल?
मूर्तीला हवा असेल तरी पण देऊ शकतो आपण.
वाव, मस्त. इथे आपण बघू शकतोय खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे. इथे विठ्ठलाच्या रूपातली बाप्पाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. इथे जर तुम्ही अगदी बारीक वर्क जरी बघितलं ना, इथे इतकं सुंदर डायमंडचं वर्क केलंय प्रॉपर. इथे हाताला बघू शकता तुम्ही, पूर्ण गळ्यात असं वाटतंय की रिअल अशी माळ घातलीये विठ्ठलाच्या विठ्ठलाच्या रूपातला हा गणपती आहे. खूप गोड मूर्ती आहे ही, खूप सुंदर वाटते बघायला. त्याच्याच पुढे इथे पूर्ण तुम्ही जर फिरलात ना, इथे खूप सुंदर सुंदर आणि आकर्षक बाप्पाच्या मूर्त्या इथे तुम्हाला मिळणार आहेत. ही मूर्ती पण तुम्ही बघू शकतात, अगदी तीन साडेतीन फुटांच्या फुटांची मूर्ती आहे ही. ही सुद्धा पूर्ण डायमंडनी भरलेली आहे, खूप सुंदर वर्क केलंय. वाव, खूप कमाल वाटते. इथे आपण बघू शकतोय जेव्हा बाप्पाची मूर्ती बनते तेव्हा ती अगदी अशी असते आणि त्याला कलर करण्यापासून ते वस्त्र परिधान करण्यापासून ते अगदी डायमंड वर्क पर्यंतचं सगळं काम इथे या शॉपमध्ये होत आहे. खूप सुंदर अशी ही अशी मूर्ती असते ज्याला पूर्ण हे वर्क केलं जातं. खूप सुंदर सजवली जाते ही मूर्ती. इथे आपण बघू शकतात. वाव, अशा प्रकारे मूर्ती सजवली जाते इथे पूर्ण संपूर्ण. इथे आपण बघू शकतोय खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे, अगदी चंद्रावर बसलेली बाप्पाची मूर्ती आहे. हे ओरिजिनल वस्त्र आहे, ते बाप्पाला परिधान केलंय. इथे अशी शाल सारखं घातलंय बाप्पाला. इथे संपूर्ण असं सॉफ्ट असा कापड आहे, इथे बघू शकतात खाली. आणि हे सुद्धा ओरिजिनल वस्त्र आहे, हे बघा इथे बघू शकतात, खूप सुंदर वस्त्र आहे. हे बघा इथे जर डायमंड वर्क वगैरे केलं तर मूर्ती खूप कमाल दिसणार आहे, बाप्पा खूप छान दिसणार. इथे ओरिजिनल केस सुद्धा आहेत बाप्पाला, खूप सुंदर. जसं मी तुम्हाला सांगितलं की इथे तुम्हाला संपूर्ण वस्त्रांनी वस्त्र परिधान केलेले बाप्पा आहेत. या मूर्तीकडे आपण बघू शकता बाप्पाची, इथे संपूर्ण या बाप्पाच्या मूर्तीला वस्त्र परिधान केले, खूप सुंदर वाटतंय. हे बघा संपूर्ण हे संपूर्ण कापड आहे इथे तुम्ही बघू शकता, अगदी खूप सुंदर वाटतोय. याचा फेटा वगैरे तुम्ही बघू शकता. इथे माळांची त्या फेटांना सुंदर डिझाईन आहे. परत ते छोटंसं तुम्हाला खड्यांनी भरलेलं असं ब्रॉच दिसतंय. हे शाल आहे, खूप सुंदर वाटतंय. अगदी ओरिजिनल हे वस्त्र आहेत. तुम्हाला हवे तसे वस्त्र तुम्ही सांगून कस्टमाइज करून घेऊ शकता. इथे खूप सुंदर वाटतंय हे बाप्पा, कमाल, खूप सुंदर डेकोरेट केलंय. इथे आपण बघितलं तर खूप सुंदर सुंदर आकर्षक अशा अगदी डोळ्यात बसणाऱ्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसंच जर आपण इथे जर पाहिलं ना, इथे खूप सुंदर अशी बाप्पाची बालगणेश सारखी मूर्ती आहे. लहान मुलांना स्पेशली अशा बाप्पाच्या मूर्ती खूप आवडतात. इथे बघू शकता, इथे हातामध्ये असं गुलाबाचं फुल सुद्धा आहे, पूर्ण वस्त्रांनी सजलेलं. आणि अगदी इथे जर तुम्ही छोटीशी बारीक डिझाईन पाहिली ना, असं वाटतंय बाप्पाच्या गळ्यात हा दागिना घातलाय. खूप सुंदर वाटतंय हे, खूप सुंदर. आणि इथे जर पाहिलं ना तर अगदी बाजीराव पेशवाईंची जी रूप आहे तसं गणपती बाप्पाला दिलंय. आणि इथे जर बघितलं तुम्ही, हे जे कापड आहे वेल्वेटचं आहे, खूप सुंदर वाटतंय हे, इथे तुम्ही बघू शकताय. वा, आणि ही सुद्धा माळ सुद्धा आहे बाप्पाच्या गळ्यात, खूप सुंदर आहे. इयरिंग्स वगैरे बघा, खूप सुंदर बाप्पाला सजवलंय. आपण इथे पाहिलेच की बाप्पाच्या सुंदर आणि आकर्षक मूर्त्या इथे आपण बघितल्या आहेत. वेगवेगळ्या रूपातले बाप्पा इथे आपल्याला पाहायला मिळाले. अगदी वस्त्रांनी सजलेले बाप्पा इथे आपण पाहिलेत. तुम्हाला सुद्धा या छोट्या छोट्या बाप्पाच्या मूर्त्या छान छान हव्या असतील तर तुम्ही या शॉपला नक्की भेट देऊ शकता. संपूर्ण ऍड्रेस हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका आणि तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.